धनेगाव येथे इर्टिगा आणि ट्रकमध्ये झालेल्या अपघातात 4 जण जागीच ठार. लातूर दिनांक 10 एप्रिल. देवणी पोलिसांच्या हद्दीतील उदगीर निलंगा रोडवर वलांडीपासून 5 किलोमीटर अंतरावर मौजे धनेगाव येथे अपघात झाला असून या अपघातात इर्टिगातील 4 जण जागीच ठार झाले आहेत. हा अपघात एवढा विचित्र आहे की अपघातातील मारुती कंपनीची इर्टिगा संपूर्ण चेंदामेंदा झाली आहे. निलंग्याकडून येणारा ट्रक क्रमांक MH 24 J 7365 व वलांडीकडून येणारी इर्टिगा गाडी क्रमांक MP 09 DE 5227 यांची समोरासमोर धडक झाली असून इर्टिगा ट्रकच्या खाली घुसली आहे. ट्रक व इर्टिगा दोन्ही रस्त्याच्या बाजूला असलेल्या 7 ते 8 फूट खड्ड्यामध्ये जाऊन पडले होते. इर्टिगामधील 4 व्यक्ती हे कापडाचे व्यापारी असून मध्य प्रदेश येथील असल्याची प्राथमिक माहिती समजली आहे. इर्टिगामधील चारही व्यक्ती जागेवर मृत झाले आहेत. ट्रक चालक हा पळून गेला आहे. मृतकांचे शव हे पोस्टमार्टमसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र वलांडी येथे पाठवण्यात आले असून मृतकाचे ओळख पटवण्याचे काम व नातेवाईकांना संपर्क करण्याचे काम चालू आहे. दोन्ही वाहने बाजूस घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली असल्याचे देवणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांनी सांगितले आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.